संघर्ष करो सुजात तुम संघर्ष करो.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपल्या लोकसभेचे आमदार आणि नांदेड जिल्ह्याचे पुढचे खासदार अविनाशदादा भोसीकर आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे नायगाव मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विभूते आणि तुमचे होणारे आमदार, तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, तमाम मंचावरतील कार्यकर्ते आणि विविध बहुजनवादी बहुजन संघटनेतून ज्यांनी पाठिंबा दिला असे तमाम पदाधिकारी आणि नेते, तसेच इथे उपस्थित मागे बसलेल्या माझ्या तमाम माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की 2 आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक बातमी आली आणि ती बातमी जरा आपल्याला झेपणं जरा अवघड होतं. अशी एक बातमी आली की रात्री 2 वाजता कोणाला तरी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत आणि कोणाच्या तरी छातीत दुखायला लागले आणि जसं आपल्याला ते कळलं की कोणाच्या तरी छातीत दुखायला लागलंय, तसं त्याच्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीत ही धगधग जरा वाढायला लागलेली. पण त्याच्यानंतर जे काय झालं ते थोडं धक्कादायक होतं आणि धक्कादायकपेक्षा त्यांनी राग येणार अशी प्रकृती आणि अशा काही कृती घडल्या होत्या. तर आपल्या सर्वांना माहिती असेल, छातीत दुखलं म्हणून बाळासाहेब आंबेडकर यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो आणि त्यांच्या छातीमध्ये आधी बायपास झाली होती, आता अँजिओप्लास्टीची सर्जरी केली आणि ते हॉस्पिटलमध्ये असताना बऱ्याच कार्यकर्त्यांचे, ज्येष्ठांचे अशी आणि आपल्या सर्वांची एक काळजी लागलेली, सगळ्यांना टेन्शन आलेलं की कुठे काय होतंय. एका बाजूला तब्येतीची काळजी सगळ्यांनाच लागते आणि दुसऱ्या बाजूला सर्वांना हे पण टेन्शन आलं होतं की जे झालं त्याचं टायमिंग खूप चुकीचं होतं. अगदी 3 आठवड्यावरती निवडणूक होती आपल्या सर्वांसमोर आणि मग आता निवडणुकीचं काय होणार याचं टेन्शन जसं तुम्हा सर्वांना होतं तसं मला सुद्धा होतं. पण मला वंचित बहुजन आघाडीच्या बऱ्याच ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी फोन केला, तमाम युवक बांधवांनी फोन केला आणि मला एक गोष्ट सांगितली आणि मला एक दिलासा दिला. ते म्हणाले की सुजात, तू बाहेर नको पडू, तू प्रचारासाठी बाहेर नको पडू, तू घरी बस, बाळासाहेबांची तब्येतीची काळजी घे, बाळासाहेबांना काळजी घे. बाळासाहेबांनी ही जी वंचितांसाठी लढाई उभी केली आहे ती लढाई जिंकण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता समर्थ आहे. आणि ही जी ताकद मिळाली, ही जी ऊर्जा मिळाली, त्याच्यामुळे एक माणूस जो आजारी होता त्यांना पुढे येऊन आपल्या सर्वांसमोर ताकदीने काम करायला बळ मिळाला. आणि आपल्या सर्वांना दिसतंय की एका आठवड्याच्या आतमध्ये बाळासाहेब आंबेडकर हे परत एकदा मॅरेथॉन सभा घेताना दिसत आहेत. पण दुसऱ्या बाजूला आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्याच्यावरती काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला होता. अशा बऱ्याच लोक होते या महाराष्ट्रामध्ये ज्यांना आतमध्ये खूप खुशी झाली होती की बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये. बरेच खुश झाले होते की निवडणुकीच्या तोंडावरती बाळासाहेब हे ICU मध्ये ऍडमिट आहेत, कारण त्यांना वाटलं होतं की आम्ही जसं इकडच्या मुसलमानांना, दलितांना, बहुजनांना, आदिवासींना मूर्ख बनवलं होतं लोकसभेमध्ये आणि त्यांची मतं घेतली होती, तसं परत यांना येड्यात काढायची आपली संधी सोपी झाली. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल तर पुण्यातले एक वकील आहेत, त्यांनी तर सरळ सरळ असा आरोप केला होता की अँजिओप्लास्टी काय महत्वाची नाहीये. आपल्याबरोबर डॉक्टर आहेत, ते तुम्हाला समजून सांगतील अँजिओप्लास्टीचं प्रोसिजर काय. ते म्हणाले की अँजिओप्लास्टी काय महत्वाची नाही. बाळासाहेबांनी हे सगळे नाटक उभं केलंय निवडणुकीच्या तोंडावरती, कारण त्यांना भावनिक करून लोकांची मतं घ्यायची आहेत. दुसऱ्या बाजूला एक लय मोठे पाकिटमार पत्रकार आहेत मुंबईचे, ते म्हणतात की बाळासाहेबांनी जो एक व्हिडिओ रिलीज केला होता हॉस्पिटलमधनं आरक्षणाबाबत भूमिका घेताना, त्या व्हिडिओवरनं ते म्हटले की बाळासाहेबांना हॉस्पिटलमधनं ICU मधनं खोटं बोलायची परवानगी ही निवडणूक आयोगाने दिली आहे का? आणि अजून एक शिवसेनेचे आयटम आहेत, मुंबईत राहतात, महाराष्ट्राचा भोपू म्हणून त्यांना ओळखलं जातं. रोज सकाळी 9 वाजता येऊन ऐकतात, कोणाला ऐकायचं नसतं पण तरी रोज सकाळी 9 वाजता येऊन वाचतात भोपू सारखे. त्यांचं असं म्हणणं होतं की बाळासाहेबांनी असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्याच्या छातीवरती ताण पडेल आणि हा महाराष्ट्र आम्ही सांभाळतो.
तुम्ही यांची मगरुरी बघा, तुम्ही यांची प्रवृत्ती बघा. एक माणूस म्हणतायत की बाळासाहेबांनी हे नाटक केलं भावनिक करायला जनतेला. दुसऱ्या बाजूला एक माणूस म्हणतोय की बाळासाहेबांना ICU मधनं खोटं बोलायची कोणी परवानगी दिली का? आणि तिसऱ्या बाजूला एक माणूस म्हणतोय की बाळासाहेबांनी असं काय बोलू नये ज्याच्या छातीवरती ताण पडेल. एक माणूस जो आयुष्यभर आपल्यासाठी राब राब राबलाय, त्याचं अख्खं उभं आयुष्य त्यांनी चळवळीमध्ये इकडच्या वंचितांसाठी घालवलंय. तुमच्या आमच्या सर्वांच्या दुःखाच्या काळामध्ये ते सहभागी झालेत. आणि त्यातून महत्वाचं, इकडच्या प्रत्येक वंचिताला, दलिताला, आदिवासीला, बहुजनाला, मुसलमानाला जे आज संरक्षण मिळतं ते फक्त बाळासाहेब आंबेडकरांमुळे मिळतं. पण ह्या माणसावर, हा माणूस हॉस्पिटलमध्ये असताना, ICU मध्ये ऍडमिट असताना, त्यांच्या छातीवरती सर्जरी झाली असताना जर ही हरामखोर लोक अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतील तर इकडचा वंचितांचा तरुण पेटून उठेल. आणि इकडचा एकदा वंचितांचा तरुण पेटून उठला की या हरामखोरांना या महाराष्ट्रामध्ये लपायला जागा नाही राहणार, एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवा. हे बघा, तुम्ही यांची प्रवृत्ती समजून घ्या, तुम्ही यांची मानसिकता समजून घ्या. ICU मध्ये भरती असताना एका माणसावरती खालच्या पातळीचे आरोप करतात, त्यांच्याबद्दल गलतफहमी पसरवतात आणि एका ICU मध्ये असलेल्या माणसाच्या ट्विटर खाली, फेसबुक खाली काँग्रेस आणि महाविकास आघाडीची लोक येऊन म्हणतात की हा मेला पाहिजे, हे कधी मरतील. आणि ह्या लोकांना या निवडणुकीमध्ये मित्रांनो आपण धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. कारण ह्या लोकांनी आपल्या सर्वांना माहिती आतापर्यंत अक्षयदादांना नीट आपल्याला सांगितलंय, या लोकांनी आतापर्यंत आंबेडकर वाद संपवायचा प्रयत्न केला होता. ह्याच्या आधी षडयंत्र करून बाबासाहेबांना, मग भैयासाहेबांना, बाळासाहेबांना, आनंदराज साहेबांना, प्रत्येकाला निवडणुकीमध्ये पाडायचा प्रयत्न केला होता. तोपर्यंत पण आपण संयम पाळून होतो, तोपर्यंत पण आपण लोकशाहीच्या मार्गाने चालणार होतो. पण जर ही लोक आंबेडकर नावाच्या मागे येत असतील आणि जर ही लोक आंबेडकर नावाचा मृत्यू करायचा प्रयत्न करत असतील तर ही लोकशाही ठोकशाहीमध्ये कधी बदलेल हे तुम्हाला कळणार पण नाही. आणि मित्रांनो, दुसऱ्या बाजूला आपण मुद्दा समजून घ्या की इकडचे जी सरकार आहे, इकडचं प्रस्थापित आहेत, त्यांनी आपल्याला संधी दिली नाही, त्यांनी आपल्या ताटात कधी काय पाडू दिलं नाही, म्हणून आपण एक स्वतःचा पक्ष वंचित बहुजन आघाडी हा घेऊन उभा राहिलेलो आहे. पण आपण लढलो की इकडचे काँग्रेसवाले आपल्याला काय म्हणतात, बी टीम आहे, बी टीम आहे. पण आपण यांचं राजकारण समजून घ्या, यांचं राजकारण समजून घ्या. आपण यांच्या विरुद्ध लढलो तर आपण बी टीम ठरतो, पण हे आपापसात लढले तर ते मैत्रीपूर्वक लढाई म्हणतात एकमेकांच्या विरुद्ध.
तुम्हाला नीट उदाहरणं देतो. यांच्या मैत्रीपूर्वक लढा कुठे कुठे चालल्यात बघा महाराष्ट्रामध्ये. शिवाजी मानखुर्द म्हणून एक मुंबईचा मतदारसंघ आहे, तिकडे नवाब मलिक उभे आहेत, त्यांच्याच पक्षाने उभं केलंय त्यांच्या विरुद्ध. का केला? मुसलमानाला पाडायचं होतं. आपल्याच नांदेडमध्ये बघा, नांदेड उत्तरमध्ये अब्दुल सत्तार उभे आहेत, त्यांच्या विरुद्ध उबाठा सेनेने उभा केला उमेदवार. का उभा केला? कारण त्याला मुसलमानाला पाडायचं होतं. आपलीच वंचित बहुजन आघाडीची सीट सिंदखेड राजा सविताताई मुंडे निघण्याच्या परिस्थितीत होत्या, तिकडे शिंदेच्या धनुष्यबाणाच्या विरुद्ध एक अजित पवारांच्या घड्याळावरती एक वंजारी बुजगावणं उभं केलं. ते कशाला उभं केलं? एका वंजारी महिलेला पाडायला. तर तुम्ही राजकारण समजून घ्या की आपण लढलो, इकडचे दलित, बहुजन, आदिवासी, मुसलमान हे लढले तर हे बी टीम होतात, इकडचे मुसलमान लढले तर ते वोट कटुआ होतात. पण हे प्रस्थापित जर आपापसात लढले तर ती मैत्रीपूर्वक लढाई अशी म्हटली जाते. आता तुम्ही सांगा, जर ह्यांच्या मैत्रीपूर्वक लढाईमध्ये जर काँग्रेसची सीट पडली किंवा राष्ट्रवादीची सीट पडली तर उद्या राहुल गांधीहून उद्धव ठाकरेंना बी टीम म्हणणार आहेत का? सोनिया गांधीहून शरद पवारांना वोट कटुआ म्हणणार आहेत का? नाही. हे फक्त यांचे जातीवादी जे लेबल आहेत ते लेबल इकडच्या दलित, आदिवासी, मुसलमान आणि इकडच्या तमाम वंचितांसाठी आहेत. आणि आता आपल्याला सांगायचंय, त्यांना ठामपणे सांगायचंय की तुमचं हे बी टीमचं, सी टीमचं, डी टीमचं जे लेबल आहे तुम्ही गप तुमच्या तोंडात घालून घ्या, आम्हाला घंटा फरक पडत नाही. आणि बी टीम कोण आहे तर तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. आपल्या नांदेडचंच उदाहरण देऊन बघा, जास्त लांब जायची गरज नाही. नांदेड लोकसभेला कोण उभं आहे भाजपकडनं? संतुक हंबर्डे. आणि नांदेड दक्षिण मध्ये काँग्रेसकडनं कोण उभं आहे? मोहन हंबर्डे. ये रिश्ता क्या कहलाता है? भाऊ भाऊ दोघं मिळून खाऊ आणि या नांदेडला विकून खाऊ. ही परिस्थिती आपल्या इकडे चालली आहे. जास्त लांब नका जाऊ, आपल्या नायगाव मतदारसंघाचं बघा, भाजपकडनं कोण उभं आहे? राजेश पवार. त्यांचे बिझनेस पार्टनर कोण? मीनलताई खातगावकर. आता मीनलताई खातगावकर कोणाच्या नातेवाईक लागतात? कोणाच्या नातेवाईक लागतात? अशोक चव्हाण. अशोक चव्हाण कोणत्या पक्षात? बीजेपी. ये रिश्ता क्या कहलाता है?
समजून घ्या, यांची खानावळ बरोबर बसलीये. यांच्या खानावळीने हे ठरवलंय की आपण वाटून आपापसात खाऊ आणि इकडच्या वंचितांना उपाशी ठेवू. पण आता इकडच्या वंचितांनी नवीन निर्धार केलाय, इकडच्या वंचितांनी नवीन निर्धार केलाय की आता या मराठ्यांच्या, प्रस्थापित मराठ्यांच्या खानावळीवरती, पाटलांच्या वाड्यावरती लाईनी लावणं बंद म्हणजे बंद. आपण ठरवलंय की आपण यांच्यातून मोठी दुप्पट आकाराची, दुप्पट साईजची आपल्या स्वतःच्या हक्काची, मालकाची, वंचितांची खानावळ उभी करून दाखवू आणि यांनी त्या प्रस्थापितांच्या डोळ्यात तुटेल. आणि तुम्ही विचार करून बघा, आपल्याच बापाची खानावळ असली, आपल्याच मालकाची खानावळ असली तर आपण उपाशी राहू का? नाही. जर खानावळ आपली असली, जर ताट आपलं असलं, जर त्याच्यातलं अन्न पण आपलं असलं, जर वाढपी आणि आचारी पण आपले असले, जर ती चूल पण आपली असली आणि त्या चुलीवरती शिजणारं बोकड सुद्धा आपलं असतं, तर आपण उपाशी राहू का कधी? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता यांच्या खानावळीमध्ये थांबून आपल्या ताटात काही पडेल ही आशा लावून वर्षानुवर्ष काढणं थांबूया, त्यापेक्षा जास्त आपण आपली स्वतःची खानावळ उभी करूया. आणि आपली खानावळ म्हणजे काय, थोडक्यात सांगतो तुम्हाला. आपलं ताट म्हणजे काय? आपला मतदारसंघ, बरोबर की नाही? आपलं जेवण म्हणजे काय? आपलं मत. आपले वाढपी आणि आचारी कोण आहेत? हे दोन आपले उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे काय? आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि या आपल्या खानावळीमध्ये चूल पेटवायला काय लागतं? Gas cylinder. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की एकदा आपल्या स्वतःच्या हक्काची वंचितांची खानावळ उभी राहिली, जिकडे वाढपी आचारी आपले, ताट आपले, चूल आपली आहे, मटण आपले, बोकड आपले आणि खानावळच आपली, तर आपल्याला कधी उपाशी राहायला लागणार आहे का मित्रांनो? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या वंचितांची खानावळ उभी करायची आहे आणि त्याच्या खाली गॅस सिलेंडर लावून त्याच्यातली चूल पेटवायची आहे.
आणि जाता जाता मला फक्त इकडच्या लिंगायत बांधवांना एक आवाहन करायचंय की आपण एक गोष्ट समजून घ्या. आतापर्यंत आपल्याला इकडच्या प्रास्थापितांनी बीजेपी आणि RSSच्या दावणीला बांधलं होतं, पण मी तुम्हाला नुसती विनंती करतो की दोन महत्वाची नावं आपण आठवून घ्या. एक म्हणजे गौरी लंकेश आणि दुसरे म्हणजे MM कालबुर्गी. हे दोन विचारवंत होते लिंगायत समाजाचे. कर्नाटकामध्ये दोघं काम करत होते आणि त्यांचं महत्वाचं काम हे होतं की ते लिंगायत समाजाला एक पुरोगामित्वाकडेच घेऊन जात होते, लिंगायत समाजामध्ये घुसून लिंगायत बांधवांसाठी काम करत होते आणि खास करून लिंगायत धर्माची मागणी करत होते. आणि ह्याच भूमिकेमुळे इकडच्या भाजपनी, RSSनी आणि सनातन्यांनी या दोन विचारवंतांचा खून केला. त्यांनी खून केला तर केला, भाजपची सरकार होती, भाजपच्या सरकारने कारवाई सुद्धा करू नाही दिली. आणि त्याच्यानंतर कर्नाटकाची सत्ता पलट झाली, काँग्रेस आली. इकडे लोकांना वाटलं की काँग्रेस पण येऊन आता ही कारवाई सुरू करेल, पण नाही, तिकडची काँग्रेस आणि आपली काँग्रेस सेम आहे. नांदेडमधली काँग्रेस आणि कर्नाटकातली काँग्रेस सेम आहे, दोघांना भाजपच चालवतं. आपल्याकडे कसं काँग्रेसला अशोक चव्हाण चालवतात, तसे तिकडे काँग्रेसला अजून कोणतरी वेगळा माणूस चालवतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की, आणि लिंगायत बांधवांना खास करून विनंती करतो की आपण बघितलं तर या जिल्ह्यामध्ये तीन महत्वाच्या ठिकाणी आपण लिंगायत समाजाचे स्ट्रॉंग उमेदवार उभे केलेत. हे पहिल्यांदा घडतंय, हे पहिल्यांदा घडतंय की लोकसभेला लिंगायत समाजाचे नेतृत्व अविनाश दादा भोसीकर आपल्या सर्वांसमोर आहेत आणि त्याच बाजूला नायगाव मतदारसंघामध्ये डॉक्टर विभूते हे आपल्या सर्वांसमोर उमेदवार म्हणून उभे आहेत. आणि एवढंच नाही तर मी तुम्हाला आत्ताच कन्फर्म सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये येणारी लोहा कांधारची सीट ह्याच्यावरती आपले शिवाभाऊ नरंगळे लिंगायत समाजाचे उभे आहेत आणि त्यांचा विजय आजच निश्चित पकडा. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना जाता जाता एवढीच विनंती करतो, आणि म्हणून मी आपल्या सर्वांना जाता जाता एवढीच विनंती करतो की आता आपण सर्वांना ट्राय करून बघितले. हे दोघं बिझनेस पार्टनर आहेत नायगाव मधले, पवार पण आणि खतगावकर पण. आणि त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांमध्ये एक डॉक्टर विभूते हे आहेत, ज्यांनी इतके वर्ष मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांचं आपल्याला काम माहिती आहे, इतके वर्ष त्यांची डॉक्टर म्हणून आपल्याला प्रॅक्टिस माहिती आहे, गायनेकोलॉजिस्ट म्हणून काम केले त्यांनी इतके वर्ष. आणि मी जाता जाता एवढंच सांगेन की आता जो पुढचा नायगावचा विकास आहे त्याचा जन्म आपल्या डॉक्टर साहेबांच्याच हाती होईल.
आणि म्हणून मी परत एकदा विनंती करतो की लोकसभेला, विधानसभेला, वरती आणि खाली दोन्हीकडे चालवायचं काय? आपली निशाणी, आपली निशाणी. 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.